कारखाना शोधत हिंडणं हे माझं काम आणि त्या कामाला मी अंडररूफ होऊनच फिरतोय बघा भावांनो. चला माझ्यासोबत, आज कुठला कारखाना फिरायचा आहे बघूया संकट. चला, गुड मॉर्निंग. सकाळची सुरुवात आपली शाईनवरनं चालू केलेली आहे. सूर्यनारायणाला नमस्कार करून हायवेवरनं चला गाडी गाठलेली आहे. सेल्सवाल्यांचं हेच चांगलं आहे, खुर्ची बसूनचं काम नको, पण बाहेर आहे निवांत. रस्त्यावरची धावपळ, मनातली जिद्द आणि प्रत्येका कस्टमरचं यशसाठी हजार नो सहन करणारा म्हटलं तर फक्त सेल्स एक्झिक्युटिव्ह असतो भावांनो. कारण त्याला माहीत असतंय किती जर नो झालं तर त्यापुढं कधी ना कधी तर यश होणारच आहे. कधी ग्राहक ऐकतो, कधी सरळ नकार देतो, पण कधी थांबत नाही तो. कारण एक आयडिया संपूर्ण दिवस बदलून टाकत असते. ही कामाची जिद्द असते जी सेल्स एक्झिक्युटिव्हवाल्यांकडेच असते भावांनो. खरं बोलत असलो तर सेल्सवाल्यांनी त्याला खरोखर हे करा, सबस्क्राईब करा भावांनो. आज सकाळचा दिवस चालू झाला होता मस्तपैकी. परत वडगावमधनं आम्ही निघालो वारणीला. वारणीच्या ऑफिसमध्ये जायचं होतं. वारणीतून तिथून पुढे दोन तीन कारखान्याला आज भेट द्यायची होती, म्हणून आपण चला म्हटलं सकाळी सकाळी बाहेर पडूया. पण हे काय तर विशेष वाटलं वेगळं. सगळं घारीपासून कावळ्यापर्यंत त्या ट्रॅक्टरमध्ये सगळे पक्षी येत होतं. परत पुढे गेल्यावर ट्रॅक्टरमध्ये सगळे घाण कचराच आहे असं दिसलं. म्हणले काय बाबा अवघडच आहे, सगळ्या रस्त्यानं घाणी करतच चाललेला दिसतोय. कारण काय म्हटलं त्याच्या पुढं दिसतंय तर हे लॉर्ड ऑल्टो आम्हाला दिसली. ऑल्टो भावानो विषय हार्ड आहे गाडीचा, वापरतोय म्हणून सांगतोय, एक नंबरची गाडी आहे. गरिबाची जान म्हटलं तर चालेल, गरिबाला कुठं पण जायचं म्हटलं तर त्यासारखी गाडी नाही. तिथून पुढं आलो वारणा पेट्रोल पंपाच्या तिथून पुढं जरा असं आलं की आपण एक कमान लागते, त्या कमानीतनं आत गेलं ना की ह्याचं ऑफिस आहे कृषी विभागाचं. पण प्रॉब्लेम काय झाला, गाडी मला जिथनं आत घ्यायची होती तिथनं मी गाडी आतच घेतली नाही, कारण मोबाईल हातात होता, तिथलं लोकेशन मला कॅप्चर करायचं होतं, त्यामुळं प्रॉब्लेम झाला सगळा की मला गाडी आत घेताच आली नाही. झाडं वगैरे नॅचरल इथं मस्तपैकी कुठं पण जावं, कारखाना जिथं आहे तिथं झाडं जास्त आहेत, कारण तिथलं प्रदूषण एवढं असतं त्यामुळे ते हे करतातच, त्या झाडं लावणं त्यांना गरजेचं असतं. तिथनं आत आलो, इथं इथनं आत जायचं होतं बघा मला. हे मंत्रालयागतच वाटायला लागलं होतं मला, एक नंबर फील असं मस्तपैकी तिथलं पर्यावरण एक नंबर होतं, मस्तपैकी झाडं वगैरे लावलेली. म्हटलं चला पहिल्यांदा आपण इथं जाऊया, इथलं सगळं काम आवरूया आणि तिथनं पुढच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया. पण इथलं बांधकाम वगैरे, इथं गाडी लावणार होतो पण इथं गाडी लावू नका म्हटले ते, कारण इथं झाडं वगैरे सगळे खाली. हे झाड कुठलं आहे मला काय कळलं नाही, पण इतकी सावली त्या झाडाची आणि एकदम व्यवस्थित सर्कलमध्येच ते झाड आले. त्याच्या फांद्या बारक्यात पण सगळ्या सर्कलमध्येच झाड आलेलं आहे. आंब्याची वगैरे झाडं होते. इथनं म्हटलं आपलं पहिल्यांदा ते जाऊन सा साहेबांची गाडी घ्यायची म्हटलं. बा तिथनं आलो कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये जायचं म्हणून. हे बघा कसं त्यांचं मस्त एक नंबर जी इमारत बांधलेली मस्तपैकी वाटत होतं वारणा शुगर can फॅक्टरीमध्ये.
कृषी विभागात आपल्याला जायचं होतं. साहेबांची गाडी घेऊन म्हटलं यायचं. तिथनं गाडी घेऊन आलो, म्हटलं गाडीला पहिल्यांदा पेडपूजा करून घेतलेली बरी, कारण डिझेल संपलं होतं. डिझेल टाकलं म्हणजे आपण दिवसभरासाठी मोकळं झालो. गाडीचं म्हटलं काम केलं की मग आपण पण मोकळं होतो दिवसभरासाठी. मला तर रस्ता जरा चुकल्यागतच वाटला होता, कारण मॅप लावला नव्हता. मग पुढं आल्यानंतर हे मंदिर दिसलं. मंदिर बघितल्यानंतर शंभर टक्के म्हटलं आपण रस्ता चुकलोय, कारण आपल्याला जायचं होतं दालमिया शुगर फॅक्टरीला आणि आपण काय तर दुसरीकडे झालोय. केकल्याचा बोर्ड वाचल्या म्हटलं आपला शंभर टक्के रस्ता चुकला, म्हणून गाडी परत वळवली, युटर्न केला आणि पाठीमाग केकलाचा जो मेन चौक आहे तिथून गाडी ढकलली परत आत. चला म्हटलं हे आता तर रस्ता चुकत नाही, म्हटलं मॅप लावूया का तर राहू दे म्हटले ते. चला म्हटले ते. त्यो तिकडे दिसतोय बघा माझ्या राजांचा पन्हाळा. पन्हाळगड माझा अजून आहे तशाच सुस्थितीत थांबला आहे. कसा आहे बघा, डोलायला आलाय एक नंबर. आणि आज त्यात जरासं दुःख होतं, त्यामुळे जरा दिसत नव्हतं, स्पष्ट होतं. वातावरण आज मस्त होतं, गार, दिवसभर गार पण होतं, ऊन पण लागत होतं. तिथलं सगळं मग हे करून झाल्यानंतर आम्ही निघालो पुढं दालमियासाठी. दालमियाला जाताना इथं ह्या एक रस्त्याचं मित्रांनो काम चालू आहे. किती दिवस लागतील हे बघा, एवढा मोठा ब्रिज रत्नागिरी सांगलीचा हा रोड आहे. चोकाकमध्ये जाऊन तिथं तो हे होईल. चोकाकपर्यंतचं काम बऱ्यापैकी आत्ता होत आलं आहे, फक्त इथलंच काम राहिलं आहे. पण इथल्या कामाला मला वाटतं अजून किती दिवस लागतील काय सांगू शकत नाही, पण हे काम तर अजून आहे तसंच आहे. इथं येताना आता ट्रॅफिक होतं का नाही माहीत नाही, पण रस्ता इथला सुस्थितीत आहे, पण अजून कामं रस्त्याची चालू आहेत. त्यामुळं इथनं आम्ही आता बाहेर पडायचं म्हटलं लवकर जाऊया. तिथून आम्ही कोतोली रोडला निघालो. कोतोली रोड म्हणजे कळ्या कळ बहुतेक कळ्या बामटेच रोड आहे, त्या रोडला निघालो. कारखान्यावर पोचलो. कारखान्यावर गाडी लावायला जागा मिळाली नाही लवकर, कारण तिथं सिक्युरिटीवाल्यांना विचारलं कृषी विभागाचं ऑफिस कुठं आहे, तर त्यांनी इकडं जावं म्हणून सांगितलं. इथं आलो तर इथं पण कोण दिसेना. इथं मग एकाला विचारलं तर ते म्हणायला लागले की तुम्ही चुकी चुकीच्या दिशेने आलायसा म्हटले ते, कारण शुगर फॅक्टरी सगळ्यात मोठी आहे, ही बऱ्यापैकी एरियातली सगळ्यात मोठी आहे. इथं त्या दादांनी सांगितलं की इथं नाही, तुम्ही तिकडं जावा, तिथं गाडी लावा, तुम्हाला तिथनं जाता येईल. पण तिने सांगितलेलं त्या रस्त्यानं आम्हाला जायला कळालं नाही, आम्ही दुसऱ्या रस्त्यानं गेलो. इथं लोकांची शिफ्ट सुटलेली, नवीन शिफ्टवाली येत होती, ती शिफ्ट सुटलेली घराकडे जात होती ती, त्यामुळं बऱ्यापैकी गर्दी होती. आणि त्यात टँकर वगैरे येत होते, त्यामुळं आणि गर्दी रस्त्याला असल्यामुळं म्हटलं हळूहळूच गेलेलं बरं. इथं पण झाडांचं प्रमाण जास्त आहे, मस्त असं नेचर आहे इथलं पण. पण आता इथं गाडी कुठं घालायची इथं तेच कळेना, कारण गाडी इथं इथं सगळ्या फोर व्हीलर लावलेल्या दिसत होत्या. कृषी विभागाचं ऑफिस ऑफिसर म्हटले आत आहे, पण जायचं कुठनं रस्ता, मेन रस्ता कुठं आहे तेच कळेना. पुढं गेल्यावर म्हटलं आता बघू म्हटलं. गाडी पुढे गेल्यानंतर सिक्युरिटीवाल्यांना दुसरं सांगितलं, तिथं जाऊन गाडी लावली कारखान्याच्या बरोबर समोर.
इथं सगळं ट्रॅक्टरचा स्टॉक यार्ड आहे बघा, मस्तपैकी एक नंबर ट्रॅक्टर सगळं थांबलेलं, ते फुल स्टॉक, फुल गर्दी होती इथं. तिथनं आम्ही तिथलं सगळं काम आटपलं, परत परतीचा प्रवास चालू झाला. इथं रत्नागिरी कोल्हापूर रोडला आलो. इथं भावानो सगळ्या ह्यो आमचा एन एच फोर सारखाच हायवे होता. इथं अजून झाड आहेत, इथलं अजून प्राधिकरण झालेलं नाही रस्त्याचं, म्हणून इथल्या झाडांना एकदम व्यवस्थित अजून संवर्धन आहे. नदीकडेला असल्यामुळं पाणी व्यवस्थित मिळते, सगळे व्यवस्थित आहेत. इथली झाडं खूप वर्षापूर्वीची आहे ते कोल्हापुरातली. आमच्या हायवेची जी आत्ताची झाडं आहे ते दोन हजार चार पाचला जो हायवे झाला तिथनं हायवेचं सगळं झाडं तोडली ते. आता हा जो रत्नागिरी सांगलीचा जो हायवे आत्ता व्हायला आला आहे, नाशिक हायवे, त्या रस्त्याचं अजून काम चालू झालं आहे. त्यामुळं बघा इथली सगळी झाडं तोडले. इथं पण सगळे झाडं मस्त होते ते. टोपत गणपती बाप्पांच्या समोर आलो, ज्यूस घेतला सगळ्यांनी, मँगो ज्यूस घेतला मस्तपैकी. म्हटलं लईच ऊन लागत होतं. तिथनं पुढं जरा गाडीत बसल्यानंतर हे टोपतनं पुढं वडगावच्या तिथलं हे मोठं तळ ते दिसलं. चला म्हटलं ह्यो कार्यकर्ता डायरेक्ट आडवा, ह्याला हॉर्न देऊन पण ह्यो बघना बी पाठीमागे आणि काहीच नाही. काय वेगळ्याच ह्याच्यात असते ते भावानो, काय सांगायचं. परत काय झालं तर ते परत फोर व्हीलरवाल्यांचं चांगलं येतं आहे. पण आपण प्रत्येकानं दक्षता घेतली तर ते काय होणार नाही. लहानपण दे का देवा भावानो, का म्हणते ते लहानपण किती सुंदर असते, त्याचं एक सुंदर उदाहरण बघा. ह्यो कार्यकर्ता पूर्ण रिम खराब झाल्या, पण त्या रिमसोबत खेळायला आला आणि त्या मित्राला हे करत होता. तिथनं सगळं काम आटपून आम्ही निघालो घराकडं. घराकडे जाण्यासाठी अभिसरांना तिथं सोडलं. चला म्हटलं जातो, म्हटलं लय वेळ झाला होता, कारण वडिलांचं जरा आज दुखत होतं म्हटल्यावर ते दवाखान्यात जायचं आहे, जाऊन येऊया म्हणून सांगितलं होतं. म्हणून आपलं पहिल्यांदा म्हटलं चला काय हे आपलं कायमचंच आहे. पोरगं झालं की मिसेस, मिसेस झालं की पप्पा, पप्पा झालं की फक्त वन मॅन शो. आपण कधी आजारी पडत नाही भावांनो, कारण जबाबदारी एवढी मोठी आहे. मम्मी गेल्यापासनं प्रत्येक गोष्ट आपण त्या गोष्टीला हे करतोय. माझी मम्मी एकच शब्द म्हणायची, ह्या शरीराच काय तोळमाळ करायचं नाही, ते ह्याला काय एवढं नीटनेटकं ठेवायचं नाही, हे कष्टासाठी झालं आणि कष्टच करायचं आणि कष्टातच राहायचं. मोकळं घर मोकळं डोकं ठेवलं की तुम्हाला कुठलं तर विचार वेगळे येत राहणार ते, आणि तुम्ही त्या ह्याच्यात जाणार. त्यापेक्षा आपलं व्यवस्थित काम करा, आजारी पडायचं नाही, काय नाही, टेन्शन घ्यायचं नाही. श्रीनिका हे श्रीनिका हॉस्पिटलला आलो तांदूळवाडीत बरोबर, तर गजानन महाराजांचं मंदिर आहे. हे डॉगेश भाऊ इथं होतं, ते माझं पण सेम डॉग होता, पण तो एक्सपायर झाला, त्यामुळे मी तेव्हापासून पाळत नाही. गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. श्रीनिका नारायण हॉस्पिटलमध्ये आलो, पप्पा बसलेले जात समोर तिथं खेळत होता. तिथनं झालं, पप्पांना घरात सोडलं.
दूध आणून दिलं. मित्राच्या मुलगीचा वाढदिवस होता, तिथं गेलो. तो लाजायला आला, म्हटलं राहू दे बाबा म्हटलं. परत समर्थ राजांना पण आज काय काय आणलेलं, पेन्सिल आणलेले, खडू आणलेले. त्यानं लगेच अनबॉक्सिंगच करायला चालू केलं. म्हटलं अरे दादा असं करू नकोस. नाही नाही पप्पा बघू दे मला काय काय आहे ते. बरं म्हटलं करा म्हटलं काय करायचं ते. लगेच सर्कल मग लाईनी काढत बसला. अरे म्हटलं दादा असं असं कर म्हटलं, बरोबर आहे. तोपर्यंत लगेच त्यानं काय काय करायचं चालू केलं. व्यवस्थित कर म्हटल्यावर काय, फर्स्ट टाईम त्याचं होतं, त्यामुळे त्याला काय करायचं ते कर म्हटलं. पेन आणि वही ह्याचं त्याला काय करायचं असतं हे कळणं गरजेचं होतं. ते खराब होतं ह्यासाठी नाही, पण तो खेळतोय, त्याला कळायला लागलं आहे बाबा ह्यानं ह्या वस्तूला आपण हे करायचं आहे, ह्या गोष्टी त्याला समजण्यासाठी. कारण मी त्याला आत्ताच फोर्स करणार. तो आत्ता तीन सव्वा तीन वर्षाचा आहे, आत्ता त्याला शाळेत घालण्याची गरज नाही. आता शाळेतले लोकं म्हणतात आणून घाला, पण मला आत्ता त्या गोष्टीचं हे वाटत नाही, कारण तो अजून लहान आहे. मला माझ्या मला आठवतंय तसं तर मी पहिल्यांदा अंगणवाडीतच गेलेलो, बालवाडीत गेलेलो. मला माझी पहिलीपर्यंत माझी आई मला काखत घेऊन जात होती, एवढं आम्हाला त्यावेळेस हे होतं. आता पोरगं तीन वर्षाचं झालं की चला त्याला पहिल्यांदा शाळेत घालवा, हे चुकीचं आहे भावांनो. त्यांना जरा आनंद राहू दे. बाय बाय करायला आला, बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा भावांनो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.